छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांनी जी ठिणगी पेटवली होती स्वराज्याची, त्या ठिणगीचा वणवा केला होता छत्रपती संभाजी महाराजांनी आणि तो कसा केला, हा जो संपूर्ण प्रवास आहे, ही शौर्यगाथा जी आहे ती आज या महानाट्याच्या माध्यमातून बघायला मिळाली. डॉक्टर अमोल कोल्हे फारच थरारक असा अभिनय करतात. जेव्हा इतक्या मोठ्या मैदानावरती घोडे घेऊन महाराजांची एंट्री होते किंवा संपूर्ण सैन्य येतं, तेव्हा एक थरार आणि रोमांच आपल्या सगळ्यांच्या शरीरावर शहारे येतात. प्रत्येक मराठी माणसाचं रक्त जे आहे ते सळसळत होतं आणि मला असं वाटतं की ह्याचं जे कारण आहे ते संपूर्णपणे या महानाट्याच्या संपूर्ण संचाला जातं. लेखन, दिग्दर्शन, अभिनय, संगीत आणि अर्थातच छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, या सगळ्या गोष्टी आजच्या पिढीपर्यंत पोहोचाव्या. छत्रपती शिवाजी महाराजांपासून छत्रपती संभाजी महाराजांचा जो जो वारसा आहे तो पुढे नेत आजच्या पिढीला देखील ती शिकवण मिळावी, ही शौर्यगाथा कळावी म्हणून हे महानाट्य सुरू आहे. आज मी पिंपरी चिंचवड भोसरी येथे हे महानाट्य पाहिलेलं आहे. तुमच्या जवळ देखील घराच्या आसपास नक्कीच हे महानाट्य येईल, तेव्हा नक्की पहा. मला असं वाटतं हे जे अतिशय महत्त्वाचं कार्य डॉक्टर अमोल कोल्हे आणि त्यांचा संच करतोय, समूह करतोय, हे वाखाणण्याजोगं आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रभरात हा वणवा असाच पेटत राहील. संपूर्ण टीमचे अतिशय मनापासून आभार आणि खूप खूप मनापासून कौतुक.